नांदेडचे पालकमंत्री अतुल सावे यांच्या स्वागताचे बॅनर लावताना भाजपचे पदाधिकारी भान विसरल्याचे दिसून आले. पोलीस मुख्यालयाच्या प्रवेशद्वारावर आणि मुख्यालयाच्या आतील भागातही पालकमंत्र्यांच्या स्वागताचे बॅनर लावण्यात आले होते. आज प्रजासत्ताक दिनाच्या ध्वजारोहणाचा मुख्य कार्यक्रम पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर पार पडला. पालकमंत्री झाल्यानंतर अतुल सावे ध्वजारोहणासाठी पहिल्यांदाच नांदेडमध्ये आले होते. नांदेड जिल्ह्याचे नवनियुक्त पालकमंत्री अतुल सावे यांचे नांदेड महानगर भाजपच्या वतीने स्वागत असा मजकूर या बॅनरवर होता. भाजपच्या देश पातळीवरील आणि राज्यातील नेत्यांचे फोटो या बॅनरवर झळकत होते. माजी आमदार भाजपचे कार्याध्यक्ष अमर राजूरकर यांच्यातर्फे हे बॅनर लावण्यात आले आहेत. पोलीस मुख्यालयाच्या प्रवेशद्वारावर आणि आतमध्ये याआधी कधीही अशा प्रकारचे कोणत्या पक्षाचे बॅनर दिसून आले नाहीत. पोलीस मुख्यालयात एखाद्या पक्षाचे बॅनर लावणे कितपत योग्य आहे असा सवाल यामुळे उपस्थित होत आहे. मुख्यालयाच्या आतमध्ये बॅनर लावण्याची परवानगी कोणी दिली असा प्रश्न यामुळे उपस्थित होत आहे.